दिवाळी आपली नवीन पक्क्या घरात साजरी करा, सुरेश भाऊ खाडे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक 2 अंतर्गत नवीन घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण व पहिला वितरण कार्यक्रम मिरज विधानसभा मतदारसंघ सदस्य महाराष्ट्र राज्य माननीय श्री सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समिती मिरज इथं पार पडला. महाराष्ट्र राज्यामध्ये ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर एकाच दिवशी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक 2 अंतर्गत किमान 20 लाख नवीन घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र व किमान 10 लाख महिला पहिला वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी पंचायत समिती मिरज इथं विधानसभा सदस्य महाराष्ट्र राज्य माननीय सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज तालुक्याला यावर्षी 3286 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे व त्यापैकी 2160 लाभार्थ्यांना पहिला हप्ता रुपये 15,000 आपल्या बँक खात्यात जमा होणार असल्याचं सांगण्यात आलंय. लाभार्थ्यांना घरकुल दुसरा हप्ता 7,000 रुपये रिपीट. यामध्ये जोता पातळीवरील बांधकाम केलं तर दुसरा हप्ता 70,000 रुपये, लिंटल लेवलचं बांधकाम झालं तर तिसरा हप्ता 30,000 रुपये व घरकुल पूर्ण झाले तर उर्वरित 5,000 असे एकूण 1,20,000 इतके घरकुलाचं अनुदान मिळणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. तसेच याशिवाय मनरेगामधून 26,730 व स्वच्छ भारत अभियानमधून 12,000 असे एकूण 1,58,730 अनुदानातून व आपल्याकडील निधीतून आपण आपले घरकुल पूर्ण करून पक्क्या घरात आपण दिवाळी साजरी करण्यात यावी असं सांगण्यात आलंय. लाभार्थ्यांना लवकरात लवकर घरकुल सुरू करण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. यावेळी तालुक्यातून 300 पेक्षा लाभार्थ्यांची उपस्थिती होती. यावेळी घरकुल मंजूर लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आले व राज्यातील कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण लाभार्थ्यांना दाखवण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन पंचायत समिती मिरजकडील गट विकास अधिकारी माननीय श्री चंद्रकांत बोडरे यांनी केले. याशिवाय मिरज गटातील सर्वच ग्रामपंचायतीमध्ये सदरचा कार्यक्रम अत्यंत उत्स्फूर्तपूर्वक पार पाडण्यात आला. तालुकास्तरीय कार्यक्रमावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमती शोभा कांबळे व श्रीमती सरिता कोरबू, माजी पंचायत समिती सभापती सुनीता पाटील सह स्वीप सहाय्यक वैभव नलवडे व पत्रकार बंधू उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमासाठी पंचायत समिती मिरजकडील सहाय्यक गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके, कक्ष अधिकारी सुनील माळी, विस्तार अधिकारी सांख्यिकी संतोष इंगळे, विस्तार अधिकारी शिवानंद कोळी, मधुकर हताळे, मदन यादव, शाखा अभियंता प्रमोद शेंडगे, भारत कांबळे, स्वप्नील काशीदसह सर्व पंचायत समिती अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.